Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sabba pāpasakaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ āsanaṃ. Namo namo saṅgha. Sādhu, sādhu, sādhu.
आपण सर्वांनी एकत्रित येत या ठिकाणी कर्मचारी संघटना, समाज प्रबोधन कर्मचारी संघटनेचे सन्माननीय उपाध्यक्ष, सचिव, अध्यक्ष, सन्माननीय सदस्य, आपण सर्वांनी कृपया एकत्रित येत पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करावं अशी आपणास विनंती आहे. महाकारुणी सिद्धार्थ गौतम बुद्धांचा विजय असो, विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. जब तक सूरज चांद रहेगा. पोलीस निरीक्षक साहेब, आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करावं. महाकारुणी सिद्धार्थ गौतम बुद्धांचा विजय असो, विजय असो. महाकारुणी सिद्धार्थ गौतम बुद्धांचा विजय असो, विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर सन्माननीय धम्मदीप बौद्ध समाज मंडळाचे अध्यक्ष विनोदभाऊजी दुर्गे, आपण बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करावं. आज या देशाची जी वाटचाल होते आहे, नुकताच आपण संविधान दिवस साजरा केला. हा देश माननीय अध्यक्षांच्या हस्ते
काय नाव मांड कोपी.
या ठिकाणी दीपप्रज्वलन होते आहे. अतिशय शांत वातावरणामध्ये गंभीर अशावादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य आणि हा देश जेव्हा सार्वभौम आहे तेव्हा बाबासाहेबांचं महत्व फार मोठं आहे.
नंतर मात्र अनेकांच्या डोळ्यात अश्रूचा महापूर आला आणि कवी अतिशय सुंदर लिहून जातोय. मुक्याने आसवे गाळली तेव्हा, मुक्याने आसवे गाळली तेव्हा अस्वस्थ होत्या आणि दगड ओसाळले होते. अतिशय गंभीर धीर मनाने बाबासाहेबांना त्यावेळेस
पांघरून नको रा.
श्रद्धांजली देण्यात आली. 6 डिसेंबर हा दिवस खरे तर आम्हा बौद्धांसाठी चिंतनाचा, संकल्पनेचा दिवस आहे. बाबासाहेबांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिन या आष्टी नगरामध्ये साजरा होत असताना ज्या प्रगत समाजाची इच्छा बाबासाहेबांनी व्यक्त केली होती त्या मार्गावर आपण आरूढ होऊया. या ठिकाणी बराच विलंब न लावता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्यांना अभिवादन करायचं, या महामानवांना अभिवादन करायचं. त्यासाठी प्रथमतः आम्ही धम्मदीप बौद्ध समाज मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय विनोद हरिदासजी दुर्गे आपणास मी विनंती करतो की आपण बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर दीप प्रज्वलित करावी, मेणबत्ती प्रज्वलित करावी,
मानवांना अभिवादन करा.
मानवंदना येऊन अभिवादन करावं.